नमस्कार, आज आपण अनुताई वाघ आणि ताराबाई मोडक यांच्या पवित्र कार्यामुळे अ, प्रसिद्ध असलेल्या कोसबाड हिलच्या टेकडीच्या जवळ असलेल्या जिल्हा परिषद शाळा अ, लिलकपाडा या शाळेचा एक अभिनव उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाची माहिती घेण्यासाठी आपण या चिकूच्या वाडीत आलेलो आहोत. आणि आपण प्रत्यक्ष पाहू शकता की या ठिकाणी आदर्श मुख्याध्यापक श्री देसले सर स्वतः अ, चिखल बनवत आहेत, मेहनत घेत आहेत. त्यांचा या पाठीमागचा काय उद्देश आहे ते आपण अ, या ठिकाणी पाहणार आहोत. सरांची मी माझ्या परीनं ओळख करून देतो की सर म्हणजे माझ्यासाठी आदर्श आणि प्रेरणास्थान असलेले दीपक देसले सर आहेत. त्यांना अ, पालघर अ, डहाणू नगर परिषदेचा स्वच्छता दूत आणि ब्रँड अँबॅसिडर म्हणून ओळखलं जातं. तर सरांचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाबद्दल आपण सरांकडूनच माहिती घेणार आहोत. या ठिकाणी बघा, मोठ्या प्रमाणात ही मुलं जमलेली आहेत आणि मुलं शाळा सुट अकरा वाजता सुटलेली आहे, पण आता दोन वाजलेले आहेत, तरी पण मुलं फार आनंदी वातावरणात आणि मन लावून इथं काहीतरी तयार करत आहेत. आ- हे सीडबॉल तयार करत आहेत. नेमकं ही प्रोसेस काय आहे, याचा उद्देश काय आहे, आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी माझे प्रेरणास्थान श्री देसले सर यांची आपण छोटीशी मुलाखत घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. जय स्वच्छता, जय विज्ञान.
जय स्वच्छता, जय विज्ञान. सर, आपला हा जो उपक्रम आहे तो खूप चांगला आहे आणि या उपक्रमाबद्दल तुम्ही आम्हाला थोडीशी माहिती द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
धन्यवाद. हा जो उपक्रम आहे हा म्हणजे पर्यावरणासाठी थोडक्यात आपल्या मुलांचा हातभार आणि त्यांच्यात निर्माण करायची आवड, हा थोडक्यात एक उद्देश आहे. त्याच्यातून मी गेल्या तीन वर्षापासून सीडबॉल ही एक वेगळी टेक्नॉलॉजी सुरू केली मुलांकरता आणि ती मुलांकडून तयार करून घेतो. गेल्या तिसऱ्या वर्षी मी दहा हजार सीडबॉल बनवले होते.
दहा हजार?
येस.
भरपूर.
त्यानंतर मी गेल्या वर्षी तेवीस हजार सीडबॉल बनवले होते आणि एक दोनशे तीस हर घर केशर केले होते.
बर बर हर घर केशर.
आणि मग ह्या वर्षी मी जवळजवळ एकवीस प्रजातीच्या बिया जमा केल्यात.
बर.
त्याच्यात अ, जंगली जास्त आहेत, हिरडा आहे, बेहडा आहे, लाजरा आहे, अ, तुमचा रिटा आहे, गुंजा आहे, नंतर अ, रिटा, हिरडा, बेहडा या सगळ्या एकवीस व्हरायटी मी घेऊन आलोय.
या ना सर, दाखवा ना आम्हाला. सर, हे हे काय आहे नेमका, याचा उद्देश काय आणि हे कोणत्या बिया आहेत त्या सांगा.
अ, या खैर आहे.
हा.
हे खैर, त्यानंतर हा बेहडा, हा रिटा, हा आपला बिबवा म्हणतात त्याला, ही बहावा, त्यानंतर हा हिरडा, हे सीताफळ, या गुंजा आणि मुलांना मिक्स करून या ठिकाणी मी देतो.
बेडा, बिबा, हा. हा.
मग त्याच्यात आभय आहे, बोर आहे, चिंच आहे, काजू आहे, हे वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व बिया या ठिकाणी टाकलेल्या आहेत. त्याच्यात सीताफळ, रामफळ या सर्व एकवीस प्रजातींच्या बिया एकत्र करून आम्ही ते सीडबॉल बनवलेले आहेत.
हे बघा, सरांनी खूप छान माहिती दिलेली आहे की सरांनी एकवीस प्रकारचे बिया इथं गोळा केलेल्या आहेत आणि हा जवळजवळ गेली तीन दिवस झालं त्यांचा हा उपक्रम आहे. आणि सरांच्या शाळेत फक्त चाळीस ते बेचाळीस मुलं आहेत आणि या मुलांनी सर जवळजवळ किती हे सीड बॉल असतील?
जवळजवळ आता हे बारा ते पंधरा हजारच्या आसपास हे सीडबॉल आहेत.
बापरे, म्हणजे मुलांनी जवळजवळ पंधरा हजारच्या आसपास सीड बॉल तयार केले आहेत. छान प्रकारे ते वाळायला पण ठेवलेले आहेत आणि याचा नक्कीच पर्यावरणासाठी आणि वृक्ष संवर्धनासाठी नक्कीच उपयोग होणार आहे. तर खूप चांगल्या प्रकारे हे मुलं काम करत आहेत. तर सरांना पुढचा प्रश्न आहे की सर, आता या सीड बियाचं पुढे काय करणार तुम्ही?
बघा, हा सीड बॉलचा उपक्रम फक्त मी यावर्षी मी एकट्या करत नाही, तर माझ्या बोर्डीतल्या गोलवडच्या आणि काही तलासरीच्या शाळा आहेत, तलासरीची लिलकपाडा शाळा आहे, अशा बऱ्याच शाळा मला या ठिकाणी जॉईन झाल्यात आणि त्यामुळे माझे आता हजारो नाही तर लाखो सीडबॉल माझ्याकडून तयार होणार आहेत. आणि ते जून महिन्यामध्ये ज्यांची डिमांड असेल त्या ठिकाणी किंवा फॉरेस्टच्या परवानगीने आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ते टाकण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून एक लाख सीड बॉल मधून मला फक्त दहा हजार झाडं जगले तरी आमच्या मुलांनी केलेलं पर्यावरणासाठी एक काम मोठं असेल, एवढा एक अभिमान वाटेल आणि मुलांनाही तो भविष्यात गरजेचा आहे आणि म्हणून हा छोटासा माझ्याकडून प्रयत्न आहे.
नक्कीच सर, आपण खूप छान असं हे चालू झालं. बघा, या ठिकाणी ही छोटीशी पहिलीचीच मुलगी दिसत आहे आणि ही सुद्धा खूप छान प्रकारे सीड बॉल बनवत आहे. बघा, ही पण बघा, म्हणजे किती छोट्या छोट्या मुलं आहेत, आपला वेळ देऊन हे सीड बॉल बनवत आहेत. अतिशय सुंदर असा सरांचा उपक्रम आहे. आणि सरांना आता मी शेवटी एवढी विनंती करतो की आपण या उपक्रमातून आम्हाला काय संदेश द्याल, आपलं अनमोल मत व्यक्त करा सर.
थोडक्यात आमच्या मुलांना पर्यावरणाविषयी आवड आणि पर्यावरण जगण्यासाठी जर पर्यावरण राहिलं तर आपण जगणार आहोत, हा एक मोठा संदेश जर त्यांना कळला आणि म्हणून पक्षी, प्राणी आणि पाणी, जलजीवन, जंगल, जसं बिरसा मुंडांनी त्याबद्दल जनजागृती केली, तर त्यांचा छोटासा आमचा बिरसा मुंडाचा समूह या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. एवढंच, धन्यवाद.
नक्कीच सर, आपलं कार्य खरंच खूप मोठं आहे आणि प्रेरणादायी आहे. आपल्या कार्याला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि पण नक्कीच हा उपक्रम आमच्या तालुक्यात राबवू एवढं बोलतो.
येस,
आणि सर, परत एकदा तुमचे मनपूर्वक आभार आणि तुमच्या या मुलांना सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद.
thank you.
आम्ही करू याला बोलू करत हे कर
तर सह्याद्रीवाला माहिती आहे का, कालचा फोन करतोय, सर मला व्हिडिओ बनवून पाठवा, सर व्हिडिओ बनवून पाठवा.
हा का
आता एक व्हिडिओ त्याला देऊन द्यावी लागेल मला.
हा देऊन टाकू.
हा
याला मला एक म्युझिक टाकलं पाठीमागं.
नाही, त्या तो त्याचं त्याचं काय करायचं करेल तो. त्या बाय तिकडे आहेत मुलींचे, एवढा चिखल करा.